लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी महाराष्ट्राच्या तणाकोफ्यामध्ये सध्या जे मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी नव्या फिरीची नैकारी कमी करण्याच्यासाठी थोड पावले जातच नाही समाजाचे सिंह असून अल्पसंख्याक असोत दहीत असोत या उपेक्षित घटकाच्याकडे लक्ष देण्याची जबाबदारी फार पाडत नाही त्या मोदी सरकार आणि मोदींचा पक्ष हे महाराष्ट्राच्या समाजकारनं बाजूला कसा करता येईल यासाठी हे माझे आहे मी गेलो पुण्याला गेलो अहमदनगरला गेलो नाशिकला गेलो औरंगाबादला गेलो जालन्याला गेलो परभणीला गेलो आणि सोलापूरला आता गे गे या ठिकाणी जावं या सगळ्या जिल्ह्यामध्ये लोकांची मनस्थिती दिसते आणि ती मनस्थिती भाजपच्या हातातून सत्ता घ्यायची शेतकऱ्याला न्याय मिळायचा असेल तर मोदी सरकार त्यांच्या हातात ही सत्ता चालून द्यायची आणि ती सत्ता चालून घेऊन शेतकऱ्यांचं तरांचं नेतृत्व करण्याची ताकद ज्यांच्यात आहे ते फक्त दिल्यामुळे उद्या करून त्यांना शक्ती द्यायची आणि त्याच हेतूनं आम्ही लोकांनी हा निकाल घेतला की माझ्या मतदारसंघामध्ये जैरसिंग महेर यांची निवड करून एका तरुण माणसाला संधी त्या ठिकाणी दिली तसंच सोलापूर शहरामध्ये विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करत राहिले परिती शिंदे हिला लोकसभेच्यासाठी संधी देऊन आज उभ्या या दोन्ही उमेदवारांना मोठ्या मंत्र्यांना विजय करणं की आपली जबाबदारी आहे आणि ती तुम्ही फार फार जावी ही विनंती करावी लाव आणि त्याच्यामध्ये जुन्या साखर म्हणतात त्याची गरज या ठिकाणी गेली आणि ती दुधा साखर म्हणजे संजय छेडसावळ गेले पंचवीस वर्ष व चालिक्यामध्ये चार्जिक जीवनात काम करत होते त्यांनी आज आपला रस्ता बदलला आणि राष्ट्रवादीचा रस्ता त्यांनी स्वीकारला त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो हा तालुका अनेक वर्षापासून माझा त्यांचा संबंध असलेला हा तालुका आहे तुमच्या भरगी अनेकांना माहीत असेल एकोणीसशे एकाहत्तरच्या सत्त्याहत्तर या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचा पालकवंशी म्हणून माझ्या जबाबदारी होती आणि का काळामध्ये मी अनेकदा बघितले या महोमध्ये संभाजीराव दरोज असतील त्यांचे वाटीचे सरकारी असते या सगळ्यांनी आम्हाला लोकांना साथ दिली आणि आज पुन्हा एकदम याच्या पक्षाची वाजणी करायची आहे लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते करायचं असेल तर जिद्दीनं काम करणारा आणि शिस्तीच्या चौकशी काम कर करणारा एक सहकार्य याची आवश्यकता होती संध्या शिक्षकांच्या निर्णयामुळं ही जी भासत होती ती आजपासून संपलेली आहे आणि त्यांचा उपयोग या तालुक्याच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी मोठ्या प्रभाव मी एवढं सांगतो पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या माणसाला आम्ही लोकशक्ती देतो ताकद देतो प्रोत्साहित करतो आणि तीच भूमिका घेऊन आज संजय क्षेत्रात हक्काने आमच्याकडे या आणि काम तुमचं होईल त्याची काळजी करून घ्या आणि जनतेशी सामान्य करा एवढं त्या ठिकाणी सांगतो सगळ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत हो या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी मी घेतो आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बलराम काका यांना विनंती करतो की संजय श्रीसागर यांचं तुम्ही या ठिकाणी स्वागत स्वागत करावं हे सांगून आपल्याला जाईल